सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आ- कोरोना पार्श्वभूमीवर आज जी अ, रथात ट्रॅक्टरमधून जे आपण काढलेलं आहे त्याचं नेमकं काय कारण, ते कशा पद्धतीने केलेलं आहे सांगा.
हो, मुळामध्ये पंढरपूरचा रथ जो आहे ते आषाढी कार्तिकी एकादशीला आषाढी कार्तिकी एकादशीला सगळ्या भक्तांना दर्शन होत नाही विठ्ठलाचं.
हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला. बर.
त्याच्यामुळं सगळ्या भरस भक्तांना दर्शन व्हावं या हेतूनं वर विठोबा राही आणि रखमाबाई या दोघींसकट विठोबा नगरप्रदक्षिणाला निघतो.
हम्म. हम्म.
साधारण अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वी सरदार शिवरामपंत खाजगीवाले यांना स्वप्नदृष्टांत झाला आणि पांडुरंगानं सांगितले की माझी यात्रा भरती आहे, पण माझं दर्शन सगळ्यांना एकादशीला होत नाही, तेव्हा माझा रथोत्सव सुरू कर.
हम्म, हम्म. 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 हळूहळू.
त्यामुळे सतराशे अडतीस सालापासून हा रथोत्सव सुरू आहे. तर आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सोशल डिस्टन्सिंग पाळतोय, यात्राही भरलेली नाही आहे, परंतु सगळ्या भाविकांना दर्शन व्हावं आणि विठ्ठलानं त्याच्या नगरीकडे पाहावं या दृष्टीनं आपण हा सरकारनं ज्या काय अटी घालून दिल्यात त्याप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग पाळून प्रतिकात्मक रथोत्सव साजरा करतोय. मंदिर समितीच्या ट्रॅक्टरमध्ये आज विठ्ठल नगरप्रदक्षिणाला निघालेला आहे. तेव्हा कोरोनाचं संकट लवकर टळो आणि पुढची आषाढी चांगली हो अशी आपण प्रार्थना करू.
सर्व प्रकारचे ब्रँडेड शूज व सँडल्स मिळण्याचे पंढरपुरातील एकमेव showroom S R Shoes World, the multi brand showroom. आमच्याकडे खास दीपावलीनिमित्त स्पार्क, ॲक्शन, रेड चीफ, बाटा या नामवंत ब्रँड्सच्या प्रोडक्ट्सवर दहा ते चाळीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट.